नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे TET exam timetable बद्दलची. टीईटीचे वेळापत्रक जाहीर, अर्ज भरण्याची मुदत काय, परीक्षा कधी होणार, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवारातील सदस्यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे नुकताच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीचा म्हणजे टेटचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यानंतर आता शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी आयोजित करण्यात येणार असून या परीक्षेचे वेळापत्रक परीक्षा परिषदेने जाहीर केलेले आहे. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळा, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यमाच्या अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी या वर्गावर शिक्षण सेवक, सेवक या पदावर नियुक्तीसाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. ही परीक्षा राज्य परीक्षा परिषदेतर्फे आयोजित करण्यात येते. त्यानुसार 23 नोव्हेंबर रोजी ही परीक्षा घेण्याचे नियोजन आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज आणि प्रवेश शुल्क भरण्याची प्रक्रिया ही 15 सप्टेंबर पासून सुरू होणार आहे, तर 3 ऑक्टोबर पर्यंत अर्ज भरता येणार आहे. अर्ज भरल्यानंतर 10 ते 23 नोव्हेंबर या कालावधीत उमेदवारांना प्रवेशपत्र डाउनलोड करून घेता येणार आहे. टीईटी परीक्षेचा पेपर 1 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 1 या वेळेत, तर पेपर 2 दुपारी 2:30 ते सायंकाळी 5 या वेळेत होणार आहे, अशी माहिती राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याबाबत mahatet.in या संकेतस्थळावर यथावकाश माहिती प्रसिद्ध केली जाईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी, असेही परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.